shreeeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसविले जातात. देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, सेवा, उपासना, आराधना करत असते. पण हे सर्व काही करत असताना कळत ना कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे नवरात्रीत केलेल्या सेवेचं आणि व्रताचे फळ हे मिळू शकत नाही. आणि त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही, कोणत्या नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे पालन आवश्यक आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी व्यक्ती देवीची पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. आणि काही कामे अशी आहे ते आपल्याला नवरात्रीत चुकूनही करायची नाही. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे आणि सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल. अशी सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दुर्गा माता की जय नक्की लिहा. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून प्रत्येकजण आपापल्या परंपरेने पद्धतीने घरात ghatsthapna करतात आणि आपण सर्वजण आपापल्या प्रमाणे देवीची सेवा आराधना करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अखंड दिव्यात तेल घालायचे असेल किंवा देवीच्या एखाद्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चालू असतात. त्याचबरोबर रोजची आरती असेल, नैवेद्य असेल, माळ असेल, अशा सेवा देखील आपण करत असतो. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घरोघरी घट बसवून त्या मातीत अनेक बीज पेरले जाते. ते सगळे बीज कोवळ्या कोंबांनी देवघरातील त्या घटात जन्म घेतात. हेच देवीच्या शक्तीचे प्रतीक मानून त्याचे पूजन केले जाते. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत पवित्र मानले जात असून काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकांमुळे देवी ही नाराज होऊ शकते. यामध्ये पहिला नियम आहे तो म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू नका. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक असल्यामुळे आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे हे अजिबात परिधान करायचे नाही.
यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर हा चुकूनही करू नये. जर तुमच्याकडे चामड्याची चप्पल असेल किंवा चामड्याचा बेल्ट असेल तर तो तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अजिबात वापरायचा नाही. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तूसुद्धा विकत घेऊ नये. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनवलेल्या असतात आणि नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येत असते. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस देखील कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच करायच्या आहेत किंवा नवरात्र संपल्यानंतर तुम्ही करू शकता. याने आपल्या जीवनावरती अशुभ परिणाम होत असतो. यामुळे हा एक नियमसुद्धा आपल्याला सर्वांनाच पाळायचा आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसात मांसाहार करू नका. घरीसुद्धा तुम्हाला मांसाहार हा आणायचा नाही, तसेच बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही. जर तुमच्या घरामध्ये ghatsthapna होत असेल, akhandadiva तुमच्या घरामध्ये जळत असेल, घरातली स्त्री ही 9 दिवस नवरात्रीचं व्रत करून देवीची पूजा करत असते, अशा वेळी घरातल्या पुरुषाने सुद्धा या नियमाचं पालन करायचं आहे. आपल्या घरातली स्त्री ही आपल्या घराच्या प्रगतीसाठीच ही सर्व काही करत असते आणि अशा वेळी आपण बाहेर जाऊन मांसाहार करणे हे पूर्णपणे चुकीचे आहे. म्हणून घरातल्या पुरुषांनी सुद्धा या गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते, त्यामुळे लिंबू खाऊ नका आणि कापू सुद्धा नका. तसेच या दिवसांमध्ये लिंबाचे लोणचे खाणे सुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कांदा आणि लसूण खाणे सुद्धा मनाई केले जाते आणि यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये जे काही पदार्थ बनतील त्यामध्ये कांदा आणि लसूण हा न वापरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ राहील याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. नवरात्रीच्या अगोदरच तुम्हाला घराची साफसफाई जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या किचनमध्ये खरकाटी भांडी तसेच न धुतलेले कपडे बाथरूममध्ये ठेवणे यासारखे कृत्य जे आहे तर ते आवर्जून टाळायचं आहे. या दिवसांमध्ये आपल्याला आपले घर जितके स्वच्छ आणि चांगले ठेवता येईल तितके ठेवायचे आहेत.
त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र दिवस मानले जाते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते आणि यामुळे या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. तसेच कोणावरतीही तुम्हाला ओरडून बोलायचं नाही, कोणाशीही तुम्हाला खोटं बोलायचं नाही. आपल्या घरावर एखादी गाय, कुत्रा आला तर त्याला हुसकावून लावायचं नाही. आपल्याकडे जे काही असेल तर ते त्याला खायला द्यायचं आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरी कोणी काही मागायला आलं तर आवर्जून दान करायचं आहे. परंतु हे दान करताना तुम्हाला पैशाचं दान जे आहे तर ते अजिबात करायचं नाही, कारण पैसा म्हणजेच लक्ष्मी असते आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लक्ष्मी ही आपल्या घरी येत असते, म्हणून आपल्या घरातील लक्ष्मी ही बाहेर काढून द्यायची नाही. इतर गोष्टी तुम्ही दान करू शकता, परंतु पैसे जे आहेत तर ते चुकूनही कोणाला उधारही द्यायचे नाहीत आणि कोणाला दानसुद्धा तुम्हाला करायचे नाही. जर आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजा पाठ, सेवा, उपासना केली आणि दुसरीकडे जर घरामध्ये आपण काही वाईट कृत्य केलं, जसे की सांगितल्याप्रमाणे भांडणे, कलह यासारख्या गोष्टी जर आपण केल्या तर आपण केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. यानंतर पुढचा नियम म्हणजे आपल्या घरामध्ये ghatsthapna केलेली असते, akhandadiva लावलेला असतो आणि अशावेळी घरातल्या स्त्रीला जर मासिक धर्म आला तर अशा स्त्रीने घटाची पूजा करू नये. तसेच जिथे ही ghatsthapna केलेली आहे तर तिथे आजूबाजूला सुद्धा जाऊ नये, कारण देवीला पवित्रता जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे आणि यामुळे जर आपल्याकडनं तिथे काही शिवपालव झाला तर देवी ही नाराज होऊ शकते आणि याचे आपल्यालाच वाईट परिणाम हे भोगावे लागतात. जर तुमच्या घरामध्ये ghatsthapna केलेली असेल आणि जर तुम्हाला अशी काही अडचण आली तर घरातील ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने घटाला पाणी, माळ जी आहे तर ती अर्पण करावी आणि घटाची पूजा करावी. पुरुषही घटाला पाणी घालू शकतात आणि माळ देखील अर्पण करू शकता. आणि शक्यतो जर घरातल्या स्त्रीला असा मासिक धर्म आलेला असेल तर त्या स्त्रीने 5 दिवस पूर्णपणे बाजूला राहायचं आहे, म्हणजे आपला हात तिथे कुठल्याही वस्तूला लागणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. यानंतर पुढचा नियम हा अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये akhandadiva लावलेला असतो आणि जर आपल्या घरामध्ये akhandadiva हा लावलेला असेल तर आपलं घर बंद करून आपल्याला कुठेही बाहेर गावी किंवा कुठेही बाहेर जायचे नाही. जर आपल्या घरामध्ये असा akhandadiva चालू असेल आणि जर आपण बाहेर गेलो तर घरातील दिवा हा कोणत्याही कारणाने विझू शकतो. यामुळे घरातून बाहेर जाताना घरातील एकतरी सदस्याने आवर्जून घरीच राहायचं आहे आणि अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा घरातून बाहेर जाणार आहे त्यावेळी तुम्हाला दिव्याची काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे.
दिव्यामध्ये भरपूर असं तेल घालायचं आहे. घरातील फॅन असेल तर ते बंद करायचे आहेत, खिडक्या असेल तर त्या बंद करायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही बाहेर गेल्यानंतर ना दिवा हा विझणार नाही. यामुळे तुम्ही या पद्धतीने जर तयारी करून जर गेले तर नक्कीच तुम्हाला येईपर्यंत तुमचा दिवा हा विझणार नाही. यानंतर पुढचा नियम म्हणजे जर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांचं व्रत करत असेल तर हे व्रत करत असताना तुम्हाला दिवसा झोपणे टाळायचे आहेत. तसेच रात्री झोपताना तुम्हाला गादी किंवा पलंगावरती झोपायचं नाहीत, तुम्हाला चटई अंथरून त्यावरतीच तुम्हाला रात्री झोपायचं आहे. तर हा जो नियम आहे तर हा आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवस आवर्जून पाळायचा आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला चामड्याची चप्पल किंवा चामड्याची पर्स किंवा चामड्याचा बेल्ट किंवा इतर चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला वापरायच्या नाही. तसेच जी व्यक्ती नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये व्रत करते त्या व्यक्तीने क्रोधावरती नियंत्रण ठेवावे, कोणाशीही खोटं बोलू नये, तसेच कुठलेही वाईट कृत्य जे आहे तर ते करू नये. चेहऱ्यावरती नेहमी हास्यस्मित असावे, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. यामुळे आपल्याला ज्या काही गोष्टी भक्तिभावाने श्रद्धेने करता येईल तेवढे आपल्याला करायचे आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये स्त्रियांचा सन्मान करावा, स्त्रियांना कुठलेही वाईट शब्द अपशब्द हे बोलू नये. तसे तर नेहमीच स्त्रियांचा मान सन्मान करावा, त्यांना कधीही वाईट बोलू नये, कारण नवरात्र हा असा सण आहे, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या महिलांचा आदर करणारा असावा. आणि दुर्गा देवी ही सुद्धा स्त्री शक्तीचंच एक रूप आहे आणि यामुळे हा एक नियम सुद्धा आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीला 9 प्रकारचे वेगवेगळे नैवेद्य जे आहे तर ते अर्पण करत असतो, परंतु हे नैवेद्य अर्पण करत असताना धान्य जे आहे तर ते अर्पण करू नये असे म्हटले जाते. यामुळे या दिवसांमध्ये आपण फळे, मिठाई, साखर, त्याचबरोबर काजू, बदाम यासारखे पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे असेही सांगितले आहे, म्हणून तुम्हाला हा एक नियमसुद्धा आवर्जून पाळायचा आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण पहिल्याच दिवशी आपल्या घरामध्ये ghatsthapna करत असतो, akhandadiva लावत असतो आणि अशा वेळी जेव्हा आपण घटाला माळ अर्पण करतो किंवा जेव्हा आपण जे धान्य पेरतो घटाखाली त्याला जेव्हा जल अर्पण करत असतो म्हणजे पाणी टाकत असतो, अशा वेळी तो घट हलणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच अखंड दिव्याची जेव्हा आपण काजळी काढतो किंवा तेल टाकत असतो अशा वेळी तो दिवासुद्धा हलणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे.
तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या देवघरातले सर्व देव जे आहेत तर ते या घटस्थापनेच्या दिवशी स्वच्छ त्यांना स्नान घालून विड्याच्या पानावरती तुम्हाला घटी बसवायचे आहेत, म्हणजे स्थापन करायचे आहेत. आणि 9 दिवस तुम्हाला हे देव जे आहेत तर ते देखील हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही जे काही फुलं अर्पण करणार आहे तर ती फुले तुम्हाला उचलून घ्यायची आहेत. देव हलणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर दसऱ्याच्या दिवशी ते तुम्हाला देव उचलून पुन्हा एकदा देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, नवीन वस्त्र हे देवांना अर्पण करायचं आहे. तर हा एक नियमसुद्धा तुम्हाला पाळायचा आहे. असं म्हटलं जातं की या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देव हे घटी बसतात आणि यामुळे हा एक नियमसुद्धा पाळणे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे जेव्हा आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरी ghatsthapna करतो तेव्हा जे धान्य पेरलं जातं तर ते धान्य पेरल्यानंतर त्या धान्याला आपल्याला पाणी द्यायचं असतं, म्हणून आपण दररोज त्यावरती पाणी शिंपडत असतो. परंतु हे पाणी देताना तुम्हाला अति जास्त पाणीसुद्धा द्यायचं नाही. जितके पाणी पुरेसे आहे तितकेच पाणी तुम्हाला या धान्याला द्यायचं आहे. कारण या 9 दिवसांमध्ये हे धान्य जितके वाढते तितके आपल्या घराची प्रगती होत असते आणि आपल्या शेतामध्ये धनधान्य जे आहे तर ते पिकत असतं, आपल्या घराची प्रगती ही होत असते. आणि म्हणून हे धान्य भरगच्च यावे यासाठी आपल्याला हा एक नियमसुद्धा पाळायचा आहे. जास्त जर पाणी आपण यामध्ये टाकलं तर घटाचा कुबट वास येतो, बुरा येतो, धान्य चांगलं उगवत नाही, ते तिथेच कुजत असतं. यामुळे तुम्हाला या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. यानंतर पुढचा नियमसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कन्यापूजनसुद्धा करत असतो. हे कन्यापूजन करत असताना आपल्याला ज्या कन्यांचं पूजन करायचं असतं तर त्या अगदी लहान वयाच्या म्हणजे 1 ते 6 वर्षाच्या ज्या मुली असतात तर याच मुलींचं पूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. अति ज्या मोठ्या मुली असतात ज्यांना मासिक धर्म येत असेल तर अशा मुलींचं कन्यापूजन जे आहे तर ते केलं जात नाही. म्हणजे ज्या मुली कुमारिका असतात तर त्यांचं कन्यापूजन जे आहे तर ते केलं जातं. म्हणून हा एक नियमसुद्धा आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. तर हे सर्व काही नियम आहेत, तर या नियमांचं पालन आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आवर्जून करायचं आहे. तरच हे व्रत तुमचं पूर्ण होईल आणि या व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल आणि देवीचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeeswamisamarth.